आहे की आम्ही 2024 मार्च महिन्यामध्ये उभो आहात. सरकारनी नागरिकता संशोधन अधिनियमचा जो नवीन कानून आणला आहे, हे कानूनची टायमिंगवर सवाल आहे. एकतर्फे तुम्ही म्हणताय की अब की बार 400 पार आणि हे कानून आनन फाननमध्ये लावायची काय गरज होती? का तुमने विपक्षला विचारला का? नाही विचारला. तुम्ही 370चा कानून जेव्हा हटवला होता, आमची शिवसेना तुम्हाला साथ दिली होती. पण त्याच्यानंतर काय झालं? काश्मीरी पंडित भाई बहन विस्थापित जो झाले होते, तो स्थापित झाले का? नाही झाले. त्यांच्या जीवनामध्ये काही बदलाव झाला का? नाही झाला. तुम्ही राम मंदिर निर्माण करायसाठी प्रयत्न केले, पूर्ण देश उत्सव मनवला, आम्ही सगळ्यांनी उत्सव केला. पण ही का रामराज्य आहे? महंगाई, बेरोजगारी, किसान, नौजवान सगळे परेशान आहे. आता तुम्ही हे नवीन कानून, हे कानून लागू करायच्या अगोदर तुम्हाला विपक्षला विश्वासामध्ये घ्यायला पाहिजे होता. आम्ही सगळे नागरिक आहोत ना भारतात देशाचे. विपक्ष, पक्ष सगळ्यांचे उत्तरदायित्व आहे देशासाठी, देशाच्या हितासाठी. कानून लोकांसाठी होत असतात. लोकांना विचारले का? कानून आणले तर कानूनची टायमिंग काय आहे? 2-4 दिवसात आचारसंहिता लागणार आहेत, सर्वांना माहीत आहे. तर एक चुनावी जुमला आहे, चुनावी स्टंटबाजी आहे. ह्याचा काही परिणाम निवडणूकवर होणार नाही. देशाची जनताने ठरवलं आहे की ते नारा देत होते अब की बार मोदी सरकार, आता जनता नारा देत आहे की अब की बार बदल दो या सरकार. सरकार नावाची काही गोष्ट आता देशामध्ये राहिली नाही. ज्या प्रकारची विरोधकांना त्रास देण्याची काम होत आहे, त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम होत आहे. विपक्षमुक्त भारत, काँग्रेसमुक्त भारत असं असं स्लोगन भारतीय जनता पक्षाचे नेते स्वयं प्रधानमंत्री देत आहे. हे दुर्दैवी आहे. असा कधी आपल्या लोकतंत्रामध्ये होत नव्हता. पण ठीक आहे, निवडणूक येऊ द्या, जनता उत्तर देईल. आम्ही विपक्षमध्ये जे लोक बसले आहेत ते उत्तर देतील आणि निवडणुकीनंतर आम्ही बोलू.